काल मी ए डी जी संजय सक्सेना यांची काल भेट घेतली आणि त्यांना सगळ्या गोष्टी अतिशय व्यवस्थित आणि इन डिटेल मी संजय सक्सेना यांच्यापुढे मांडल्या आणि ते अतिशय प्रोॲक्टिव्ह आहेत असं मला काल जाणवलं आणि त्यांनी प्रत्येक गोष्टीवर त्यांनी कारवाई करतो असं मला आश्वासन देखील दिलं.
पण काय नवीन गोष्टी तुमच्या समोर आलेल्या आहेत की ज्या तुम्हाला असं वाटलं की हे डीजीपींना किंवा ॲडिशनल डीजीपींना सांगायला पाहिजे?
एक नाही, पूर्णच्या पूर्ण जी चौकशी आहे ना ती खरंच खूप स्केरी झाली आता.
हं.
कारण आज बघितलं आपण की सुरुवातीला एस आय टी बनवली, ती बीडच्या अधिकाऱ्यांची होती, मग चार जणांना काढलं, मग नवीन बनवली, मग सी आय डीची चौकशी चालू होती, त्याच्यामध्ये आधी मकोका नव्हतं, मग मकोका लावण्यात आलं आणि हे जे स्टेप बाय स्टेप होत आहे आणि याची जी चौकशी कुठेतरी भरकटताना दिसते आपल्याला, तर ती होऊ नये म्हणून अनेक उपक्रम आपल्याला करायला हवेत असं मी मांडणी केली होती. आणि त्याच्यातले जे मेन होतं, जसं फॉर एक्झाम्पल आपण बघितलं की विष्णू चाटे नावाचा जो व्यक्ती होता त्याला न्यायालयीन कोठडी देण्यात आली आणि त्याला ती दिल्याबरोबर तो न्यायालयापुढे म्हणतो की बाबा मला ही कोठडी नको, ती कोठडी द्या, म्हणजे बीडची नको लातूरची द्या. म्हणजे चॉईस ऑफ कोठडी कधीपासून गुन्हेगाराला द्यायला लागले असा प्रश्न पडतो. आणि त्यांना ते चूज का केली याचा उलगडा मला नंतर झाला, कारण तिथे आठ अधिकारी असे आहेत की ते त्यांच्या मर्जीतले आहेत, त्याच्यापैकी तीन तर अक्षरशः नातलग असल्यासारखे इतके जवळचे आहेत.
अच्छा.
आणि त्याची पूर्ण यादी मला असं वाटलं की डीजींना भेटून आपण ती यादी द्यावी.
तुम्ही सांगू शकाल कोण आहेत हे? म्हणजे तुम्हाला जर तुमच्याकडे असेल तर की विष्णू चाटेने जिथं मागितले तिथं कोण नातेवाईक त्याचे काम करतायत?
हो, नाही, ही पूर्णच्या पूर्ण यादीच आहे जी मी ही आपण जर बघाल तर ही मी यादीच्या यादी डीजींना दिलेली आहे.
हं. हं. हं.
आणि त्यापैकी एक सुभेदार आहेत, मुरलीधर गीते म्हणून आहेत, कृष्णा चौरे म्हणून आहेत, हे अगदी नातलग आहेत आणि जवळचे आहेत.
हं. हं.
त्यात जेल अधीक्षक जे आहेत, जेल प्रशासकीय अधिकारी आहेत आणि इतर नावं देखील मी जशी दिली आहेत, अशोक शिरसाट म्हणून आहेत, हनुमंत आघाव म्हणून आहेत, या सगळ्यांची नावं मी त्यांना दिली की हे चाललंय काय.
हं.
खरं तर कसं आहे अभिजित की कुठलाही गुन्हेगार असेल ना त्याच्यावर खरी कारवाई जर व्हायची असेल तर त्याला त्या एरियामधनं बाहेर काढून बाहेरच्या एरियामध्ये टाकायला हवं.
हं.
म्हणजे त्यांना काढून येरवडा किंवा पुण्याच्या येरवड्यामध्ये किंवा आर्थर रोडला जर आणलं तर त्यांचा तो संपर्क असतो ना, सो कॉल्ड पोलिसांमधलं जे त्यांचा आपसी समझोता असतो तो कुठेतरी तुटतो आणि खरी चौकशी होण्याची आपण अपेक्षा तरी करू शकतो.
हं, हं.
तिथे राहून जर पोलीस यंत्रणा माझे मित्र असले, अतिशय जवळचे असले, तर आपण ती अपेक्षा करणं मुळात अक्षरशः खुळेपणाचं होईल. आणि तसंच होताना ते दिसतंय. तर आत्ताच्या घटकेला विष्णू चाटेंना जी चॉईस ऑफ जेल दिला गेला तर हे करण्यात येऊ नये. ज्यांना ज्यांना पहिलं तर हिअरिंग आणि ट्रायल ही सुद्धा मुंबईला शिफ्ट करा.